G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Jaishankar. Karjat शहरातील प्रसिद्ध व्यापारी महावीर शेठ बोरा यांनी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि भक्तिपूर्वक उपक्रम हाती घेतल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कर्जत शहरातील कुळधरण रोडवरील ज्ञानामृत मठात त्यांनी सपत्नीक व संपूर्ण बोरा परिवारासह गुरुवारी रात्री 8 वाजता महाआरतीमध्ये सहभागी होत धार्मिक वातावरणात हा विशेष दिवस साजरा केला. महाआरतीनंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कर्जत शहर व परिसरातून हजारो भाविक सहभागी झाले होते. प्रत्येक गुरुवारी महाआरती रात्री 8 वाजता परमपूज्य अशोक महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होते. याच कार्यक्रमात बोरा कुटुंबियांनी सामील होऊन आध्यात्मिकतेचा अनुभव घेतला. यावेळी महावीर शेठ बोरा यांच्या समेत त्यांचे बंधू सचिन बोरा, जय बोरा आणि संपूर्ण बोरा परिवार श्रद्धेने उपस्थित होता. जय शंकर जय घोषाने परिसर दुमदुमून गेला होता. हा दिवस केवळ वैयक्तिक आनंद साजरा करण्यापेक्षा समाजासाठी, भक्तांसाठी आणि ईश्वर भक्तीत एकरूप होण्यासाठी खर्च करावा हीच भावना बोरा कुटुंबियांनी व्यक्त केली. या निमित्ताने ज्ञानामृत मठातील सेवेकरी राहुल शेठ सोनमाळी, नाना सोनमाळी आणि इतर सेवेकऱ्यांनी देखील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की प्रत्येकाने आपला वाढदिवस किंवा इतर आनंदाचा क्षणी येथे येऊन महाआरती व अन्नदानामध्ये सहभागी व्हावे. ही खरी सेवा आणि समाधानाची अनुभूती देते. महाप्रसादामध्ये विविध पदार्थांचे या ठिकाणी सुग्रास मेनू आयोजित करण्यात आला होता. हे सर्व भोजन भक्तिभावाने आणि सेवाभावाने वाटप करण्यात येते. महावीर बोरा यांच्या या भक्तिपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांनी एक सामाजिक व धार्मिक प्रेरणा सर्वांपुढे ठेवली आहे. जय शंकर, जय गुरुदेव. धर्मकार्य हीच खरी सेवा.
नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. पालकांची वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपासपेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? खात्रीशीर आणि डिस्काउंटवर नक्कीच मिळणार. कुठे? विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.
हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.